पोटाची खळगी भरण्यासाठी कधीकधी कामगारांना आपला जीव देखील गमवावा लागतो. याचीच प्रचिती देणारी एक दुःखद घटना सोलापुरात घडली आहे. सोलापूर शहरातील अक्कल रोड परिसरातील ब्लॉक ड्रेनेजची स्वच्छता करण्यासाठी ड्रेनेजमध्ये उतरलेल्या चार कामगारांचा गुदमरून मृत्यू झालाय.
अक्कलकोट रोडला मुद्रा सन सिटीच्या समोर अमृत योजनेअंतर्गत ड्रेनेज पाईपलाईनचं काम चालू आहे. सदर ड्रेनेज पाईपलाईन ही तुंबल्यामुळे ते ज्या ठिकाणी ती ब्लॉक झाली ती ब्लॉक क्लिअर करण्यासाठी म्हणून मॅनहोलमधून अगोदर एक या ठिकाणचे जे लेबर होते ते उतरले आणि ते परत नाही आले म्हणून त्यांना शोधण्यासाठी दुसरे उतरले, ते नाही परत आले म्हणून तिसरे, असं एका पाठोपाठ सहा लोक त्या ड्रे मॅनहोलमध्ये उतरले आणि दुर्दैवाने या सहा लोकांपैकी चार व्यक्तींचा मृत्यू झालेला आहे आणि दोन आहेत ते सुस्थितीत आहेत.
या ड्रेनेजमध्ये सुरुवातीला एक कामगार उतरला. बराच वेळ तो परत न आल्याने त्याला पाहण्यासाठी दुसरा कर्मचारी आतमध्ये उतरला. तर बऱ्याच कालावधीनंतर हे दोघेही कर्मचारी माघारी न परतल्याने पुन्हा एका पाठोपाठ एक चार कर्मचारी ड्रेनेजमध्ये उतरले. मात्र त्यातील चार कामगारांचा गुदमरून मृत्यू झालाय, तर दोन जण गंभीर जखमी आहेत. अशा घटना रोखण्यासाठी प्रशासनाकडून उपाययोजना करण्यात याव्यात अशी मागणी सध्या नागरिकांकडून करण्यात येत आहे.